आपल्या प्रलंबित मागण्यांना न्याय मिळावा यासाठी सेवानिवृत्त राज्य परिवहन कर्मचारी बांधवांच्या वतीनं सोमवारी एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राज्य परिवहन महामंडळाच्या विभागीय कार्यालयासमोर दुपारी बारा ते तीन दरम्यान आंदोलन करण्यात आलं.
राज्य परिवहन महामंडळाच्या विभागीय कार्यालयासमोर हे आंदोलन करण्यात आलं. राज्य परिवहन सेवानिवृत्त कर्मचारी संघटनेचे सचिव अनिल कुमार पेंढारी यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आलं. कर्मचाऱ्यांची सेवानिवृत्तीनंतरची महामंडळाकडे असलेली थकबाकी वसुली, निवृत्तीनंतरही महामंडळाकडे प्रलंबित वैद्यकीय बिलं, वाढीव निवृत्ती वेतनाची माहिती पाठवण्यास होणारा विलंब, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना वर्षभर सर्व बसेसमध्ये मोफत प्रवासी पास देणं यासह विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या.
राजीनामा बडतर्फ कर्मचाऱ्यांना मोफत पास, पेन्शन वाढ.
बारा महिने मोफत पास. अरे बारा महिने मोफत पास.
कर्मचारी संघटनेचा
सदानंदी विचारे तुम आगे बढ़ो.
विचारे सरचिटणीस तुम आगे बढ़ो. सदानंदी विचारे सरचिटणीस तुम आगे बढ़ो. कर्मचाऱ्यांची
अरे हम सब, अरे हम सब. भारत
माता की.
आज आम्ही केंद्रीय कार्यकारिणीच्या आदेशानुसार एकोणतीस जानेवारी वीसशे ते चोवीस रोजी या ठिकाणी निदर्शनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आमच्या अनेक वार निवेदने देऊनही, मुख्यमंत्र्यांना निवेदन देऊनही, एम डी साहेबांना निवेदन देऊनही आमच्या मागण्याची पूर्तता होत नाही आहे आणि यासाठी आम्हाला वेळोवेळी अशा आंदोलनाचा, अशा निदर्शनाचा एक भाग म्हणून आंदोलन करावे लागत आहे. या ठिकाणी उपस्थित सर्व निवृत्त कर्मचारी हे वयाचे पंच्याहत्तर वर्ष, साठ वर्ष वयाचे असूनही त्यांना योग्य सुविधा मिळत नाही आहे. वैद्यकीय भत्ता पंचवीसशे रुपये न्यायालयाने मंजूर केला आहे, परंतु तरी तो देण्यात येत नाही आहे. हा आमची विनंती आहे की सर्वांची हायर पेन्शनची माहिती ई पी एफ ओकडे पाठवलीच पाहिजे. पाच टक्के आरक्षण हे निवृत्तांच्या मुलामुलींसाठी नोकरीत मिळालंच पाहिजे. निवृत्तांना वर्षभराची मोफत पास मिळालीच पाहिजे. पासष्ट वर्ष वयाची जी अट आहे विधवा महिलांसाठी ती रद्द झाली पाहिजे. या सर्व मागण्यासाठी आज केंद्रीय पातळीवर प्रत्येक विभागासमोर आंदोलन आंदोलन होत आहे आणि त्या आंदोलनाचा एक भाग म्हणून आज विभाग नियंत्रक यांना आम्ही आमच्या मागण्याचे निवेदन देत आहे.